नमस्कार शेतकरी मित्रांनो, राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती सर्व शेतकरी बांधवांचे सर स्वागत. आज आपण पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे या गावी शेतकऱ्यांच्या भेटीस आलेलो आहे. तर साहेब, तुमचं नाव जरा शेतकरी बांधवांना सांगा.
देवीदास ज्ञानेश्वर कोळेकर.
मोबाईल नंबर जरा.
99 21 33 78 10.
तर तुम्ही राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या सेंद्रिय खता औषधांचा वापर तुमच्या या शेतीसाठी सगळ्या गेल्या 2 वर्षापासून करताय. मी पण तुमच्याकडे भरपूर वेळा आलेलो आहे. तर तुम्हाला कसा वाटला रिझल्ट काय?
रिझल्ट चांगला आहे.
हां हां आता म्हणजे तुमचा आता हे 42 कांड्यावरचा हा ऊस आहे, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल, काय वापरल्यानंतर?
एक 30-35 कांड्याच्या आतनं ऊस येतो.
हां येतो. हां
लयत लय चांगला असं औषध हे घालून चांगला.
हां,
त्यावेळेस 10 कांड्यानं गाव वाढलेला आहे.
वाढलाय. म्हणजे औषधांचा वापर तुम्ही पण तुमच्या लोकांनी चांगला वापर केला आणि त्याचा फायदा पण झालेला आहे तसा दिसून येतोय.
वापर चांगला, होय, फायदा आहे त्याचा.
शेतकऱ्यांना दुसऱ्या सांगचाल काय वापरण्यासाठी कसं आहे काय?
नाही, आयुष्य वापरावं चांगलं आहे.
हां
आता आम्ही तर दुसरं काय वापरलं नाही औषध, तेच वापरलेलं आहे.
हां, बरं बरं बरं.
आम्हाला ते एक नंबर रिझल्ट ह्याचा आहे.
हां हां
हिरे बिरे वापरलाय का?
काय काय नाही, कुठलं नाही.
हां, फक्त राजलक्ष्मी ऑर्गॅनिकची सेंद्रिय खता औषधांचा वापर तुम्ही या शेतीसाठी केलेला आहे, केलेला आहे.
हां, आणि दुसरं काय नाही केलं.
आळवण्या, फवारण्या, डोस
हां, काय त्यांचं नियमन आहे ते तेवढं.
हां हां,
आणि आम्हाला कंपनीच्या काय आहे ते शेड्यूल त्यांनी पूर्ण केलं केलं सर.
म्हणजे शेड्यूलनुसार तुम्ही सगळं राजलक्ष्मी ऑर्गॅनिकचं वापरलेलं आहे. तर तुम्हाला म्हणजे पेऱ्यातलं अंतर वगैरे सगळं चांगलं दिसतंय.
चांगला आहे, फुटवा आहे 15 16 आहे, 20 पर्यंत फुटवा येतो.
हां हां, 20 पर्यंत फुटवा आलेला आहे.
सिंगल डोळ्याला एक डोळा लावला ते आमची.
हां, आता तुमची आता तोड चालू आहे. आतापर्यंत हा एक एकर प्लॉट आहे, तर किती माल किती गेला?
एक 60 टन गेला आहे.
हां हां,
आणखी एक 11 एक 15 75 80च्या आसपासनं जाईल.
जाईल जाईल. पण 80 टनापर्यंतचा ॲव्हरेज पडण्याची ह्यांची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची. तर आपण बघूया काय काय कसं होतंय.
किती कांड्या होते जरा मोजून बघा जावा. मोजा की त्याच्यासमोर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 कांडे ते आहे हा ऊस.
आणि कांडीला कांडीला अंतर किती आहे?
कांडीतलं अंतर किती आहे?
बारक्या कांड्या असल्यावर एवढ्या बारक्या द्या,
हा हां,
हो.
पण ह्या कांडीचं अंतर जवळजवळ.
कांडीतलं अंतर भरपूर आहे. 6.